दुखहरता गणरायाचे आगमन आणि घरी पाहुणी म्हणून येणारी गौरी या दोघांच्या आगमनाने घरी आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण नेहमी असते गेल्या सत्तर वर्षापासूनची दिवागावातील समाजसेवक बंडुकेणी यांचा संपूर्ण परिवार हा गौरी गणपतीची पूजा अर्चा धार्मिक विधीवत करत असतात त्यांच्या कार्याला त्यांची पत्नी राजश्रीकेणी यांचा मोलाचा सहभाग लागतो दहा दिवस चालणाऱ्या या उत्साहात कुटुंबातील प्रत्येक सदस्य मित्र परिवार त्यांच्या बहिणी मावशी या सर्व एकत्र येऊन श्री गणेशाची आरती आणि कौटुंबिक धार्मिक वातावरणात करतात महिला घडवत आनंदाने नाचण्याचा गाण्याचा आनंद घेतात समाजसेवक पंडुकेनी आणि समाजसेविका राजश्री केनी हे समाजातील प्रत्येक घटकाला कोणत्या ना कोणत्या स्वरूपाची मदत करत असून ते प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होतात त्यांच्या गौरी गणपतीच्या कार्यक्रमास बहुसंख्य उपस्थित राहतात याविषयी समाजसेविका राजश्री या माहिती देताना सांगितले नमस्कार मी राजश्री प्रभाग क्रमांक बावीस देवागाव गेल्या अनेक वर्षापासून आमच्या कुटुंबाने गौरी गणपतीची परंपरा राखली असून यंदाच्या वर्षी प्रत्येक सदस्याने प्रत्येक सदस्याने भरपूर मेहनत घेतली आणि आमच्या घरातल्या सर्व लहान मुलांनी मनोरंजन देखील केले आज प्रभागातील सर्व घरगुती गणेशाचे आम्ही घेत मी सर्वांना सुखी ठेवण्याचे गणरायाकडे प्रार्थना करते तसेच माझ्या व माझ्या परिवाराकडून गौरी गणपतीच्या वार्ड क्रमांक बावीस मधील सर्व नागरिकांना पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा सुखकरता